स्वागत करतो.
साहेब, आवाज येत नाही बरं का.
आवाज येत नाही? हॅलो, आउटपुट नाही आहे का याला?
बंद आहे, चालू.
हॅलो, सर्व पत्रकार बांधवांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की दिनांक 4/11/2025 रोजी माननीय राज्य निवडणूक आयोगाने सार्वत्रिक निवडणुकीचा, नगरपरिषद नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम घोषित की हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रमाचं डिटेल स्वरूप देखील दिलेलं आहे. एकूण आपले टप्पे निवडणुकीचे कसे असणार आहेत त्याचं वेळापत्रक देखील जारी करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगानेच आपल्याला त्या गोष्टींची माहिती देण्यासाठी आज आपण ही पत्रकार परिषद बोलवलेलं आहे. आपल्या सातारा नगर परिषदेमध्ये एकूण 25 वॉर्ड आहेत. एकूण सदस्य संख्या 50, प्रत्येक वॉर्डमध्ये 2 सदस्य आहेत आणि एकूण वॉर्ड आपली सदस्य संख्या आहे 50 अधिक नगराध्यक्ष 1, असे एकूण आपल्याला 51 याच्यासाठी आपलं हे जे आहे हे प्रक्रिया आपल्याला राबवायची आहे. ह्या प्रक्रियेतले थोडक्यात महत्त्वाच्या टप्प्याचे जे दिनांक आहेत ते मी आपल्याला सांगतो. दिनांक 6 तारखेला माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आपल्या यासाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्यानुसार आपल्याला नामनिर्देशन स्वीकारण्याचा जो कालावधी आहे तो उद्यापासून चालू होतो आहे, म्हणजे 10 तारखेपासून 17 तारखेपर्यंत. त्यामध्ये रविवारच्या सुट्टीचा दिवस वगळलेला आहे आणि ही जी वेळ जी आहे ती सकाळी 11 ते 3 दुपारी या वाजेपर्यंत आपण या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारणार आहोत. त्यानंतर दिनांक 18 रोजी आपण त्या नामनिर्देशन पत्राची छाननी करणार आहोत आणि नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची जी अंतिम दिनांक अपील जर नसेल तर 19 ते 21 दुपारी 3 वाजेपर्यंत आहे आणि जर अपील असेल तर 21/11 ते 25/11 यामध्ये अपिलाचा निर्णय ज्या तारखेस करण्यात येईल त्या तारखेनंतर तिसऱ्या दिवशी किंवा तत्पूर्वी मात्र 25/11पर्यंत हे फायनल करायचं आहे. त्यानंतर आपल्याला चिन्ह वाटपाचा असतो की म्हणजे चिन्ह वाटपाचा जो आहे तो चिन्ह वाटपाची दिनांक आहे 26/11/2025 आणि मतदानाची दिनांक आहे 2/12/2025 आणि सकाळी 7:30 वाजल्यापासून ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत ही मतदानाची वेळ आपल्याला आहे. सातारा नगर परिषदेमध्ये यासाठी आपल्याकडे मतदान केंद्र किती आहेत तर मतदान केंद्र आपल्याकडे 156 मतदान केंद्र आहेत ज्याच्यावरही मतदान घेतलं जाणार आहे. तर संहितेच्या अनुषंगाने आम्ही पथकं देखील ॲक्टिवेट केलेली आहेत. सिंगल विंडो जी आहे, सिंगल विंडोमधून वेगवेगळ्या परवानग्या दिल्या जातात. तो सिंगल विंडो कक्ष नगरपालिकेतच कार्यान्वित करण्यात आलेला आहे. या नॉमिनेशनच्या साठी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचे आहेत. ऑनलाईन जी आपल्याला वेबसाईट दिलेली आहे mahsecelec.in हे संकेतस्थळ आहे. त्या संकेतस्थळावर जाऊन कॅन्डिडेटने त्यांचे नॉमिनेशनचं फॉर्म असेल आणि त्याचबरोबर त्याचं ॲफिडेविट शपथपत्र असतं, ते शपथपत्र ऑनलाईन भरून त्याची प्रिंट काढायची आणि ते प्रिंट काढ.